भारतीय परदेश सेवेतील अधिकाऱ्यांची येवला अंगणगाव पैठणी क्लस्टर केंद्राला भेट. जगप्रसिद्ध असलेल्या येवला पैठणी ही आता सर्वांचे आकर्षण होत आहे. भारतीय परदेश सेवेत कार्यरत असलेल्या I F S अधिकाऱ्यांच्या एका शिष्टमंडळाने येवल्यातील पैठणी पर्यटन केंद्राला भेट देऊन पैठणीविषयी माहिती जाणून घेतली. अभ्यास दौऱ्याअंतर्गत ही भेट असल्याची माहिती येवला पैठणी केंद्राच्या वतीने संचालक प्रवीण पहिलवान यांनी येवल्याच्या पैठणीबद्दल माहिती सांगितले. सर्व माहिती जाणून घेत पैठणी व पैठणी विणकारांचे कौतुक केले. याप्रसंगी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, संचालक प्रवीण पहिलवान, राष्ट्रपती पारितोषिक विजेते शांतीलाल भांडगे, दत्तात्रय मुंगीकर, संजय विधाते, सुनील भावसार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
हा तिथे ना वाइंडिंग प्री वाइंडिंग झालं आहे, जे हाताने करतात ते म्हणजे सगळं मॅन्युअल करायला लागतं. या सर, या.
नहीं, नहीं, नहीं लेके गए तो
त्यांना सांगा दोन्ही साईडने.
कंपॅरिझनसाठी मला
दाखव दाखवतो तुम्हाला कंपॅरिझन. पैठणी एवढं आपल्याला आपल्याला त्याचं आकर्षण वाटलं आणि निश्चितपणे पैठणीला यापुढे आपल्या ह्या अभ्यास दौऱ्यामुळे काहीतरी एक सूचना वरती जातील आणि एक चांगला काळ अजून यापेक्षा भरभराट त्याला मिळेल. यांचा सत्कार आमच्या पैठणी कलाकार डायरेक्टर दत्तात्रय सर सर यांचा सत्कार मी प्रवीण पैलवान स्वतः करतो. मिस्टर आणि आमच्या यांचा सत्कार
सर
आणि लोखंडे साहेबांचा सत्कार.